हे पहा, आपण आता पूर्ण फिशमध्ये हे असं चिंचेचं पाणी ओतणार आहे, त्यामुळं चव मस्त अशी झणझणीत येणार आहे. हां, हे पहा, आता आपण तवा ठेवलेला आहे. ह्याच्यात आपण थोडंसं तेल टाकून घेणार आहोत. हे पूर्ण तव्याला असं पसरून घ्यायचे. ह्याच्यावर पूर्ण फिश अशी फिश फ्रायसाठी ठेवायची आहे. अशा प्रकारे पूर्ण आपण फिश हे करून घेतलेलं आहे. ह्यात आपण थोडंसं चिंचेचं पाणी घालणार आहोत. चव कशी मस्त आंबोशी येईल. साईडने मासा फ्राय झालेला आहे. आता आपल्याला ह्याला पलटी करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. अशा प्रकारे आपण पूर्ण फिश पलटी मारून घेतलेला आहे. इथं थोडासा गरम मसाला असा टाकणार आहे की असं लाल फ्राय वाटला पाहिजे. हे पहा, अशा प्रकारे आपला मासा फ्राय झालेला आहे. आता आपण ह्याला काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला मासा पूर्णपणे फ्राय करून झालेला आहे. खाण्यासाठी ह्याच्यावर आपण कोथिंबीर अशी टाकून घेऊ शकतो. दिसायला छान दिसतं आणि मस्त टेस्टी वाटतं. हा पहा, आता खाण्यासाठी पूर्णपणे तयार आहे, एकदम छान.